इथे ये. इथे बसा येऊन. आता पाऊस आहे तर तुम्ही बाहेर जाणार नाही. आज तुम्हाला कोण जेवायला देईल? कोण जेवायला देईल? मी देणार, मी देणार, मी देणार, मी देणार. माहीत आहे, माहीत आहे, माहीत आहे. मी देणार जेवायला. जेवायला कोण देणार बाबूला सांग? कोण देणार जेवायला? मी देणार. माहीत आहे बच्चाला, याला पण माहीत आहे. कशाला ओरड, कशाला पण, कशाला? अरे कोण देणार जेवायला? कोण देणार? मी देणार, मी देणार मी देणार जेवायला. अरे तू इथे तुझा तमाशा. हा मी हा देणार सगळ्यांना भूक भूक. हा मी देणार जेवायला बाबूला. हा तू तर इतका मूर्ख आहेस ना साला. थांबा जरा. हा बच्चा, सगळ्यांना देणार जेवायला. भूक लागली आहे. तुम्ही काय खाणार? आपल्याकडे काय मिळणार आहे? वरण भात. हा वरण भात मिळणार, समजला ना? वरण भात मिळणार. हा हा देते देते, थांबा रे. अरे गरम आहे, गरम आहे. अरे हो थांब ना जरा, गरम आहे, दिसतंय ना? गरम आहे, गरम आहे बाबू, थांब थांब, गरम आहे. जरा तिकडं कोण आलंय बघू दे, बघू दे, बघू. इथे थांबा, इथे थांबा, इथेच थांबा. दार बंद करू दे. यायचं तिकडं. चला चला, थांब ना जरा. हो हो, देणार देणार देणार, सगळ्यांना, सगळ्यांना देणार, सगळ्यांना देणार. हो हो, देते देते. मागे वा, मागे देते ना बच्चा. गरम आहे ना, गरम आहे ना. हं? आज तुम्हाला कुठे जाता येणार नाही, पाऊस आहे ना बाबू. नाही तर मग थोडं तरी भेटतं ना कुठेतरी, मग भेटतं ना कुठे. थांब, हा देते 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 देते, थांब ना. ओके ओके, किशी किशी बच्चा, चला चला, देते देते, चला. हात तर सोड ना तू, तू हात सोडला तर हा बस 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 बस, किशी बस, किशी बस, किशी बस. चला थांब थांब, हात सोड, हात सोड. तुला एकट्याला देऊ, यांना नको देऊ कुणाला, यांना कुणाला नाही द्यायचं. ये इकडे या रे. अरे तुलाच एकट्याला देते बाबा, पण मारामारी नाही करायची हं? जेवताना तुम्ही जर मारामारी केली तर मी तुम्हाला मारणार नाही. हा, चला या, देते ना, देते ना. अरे देऊ तर नको, त्यांना नको देऊ, तुला एकट्याला देऊ, त्यांना नाही द्यायचं आहे. हां अरे त्यांना पण सगळ्यांना हवं आहे ना बाबू, सगळ्यांना हवं आहे ना, सगळ्यांना हवं आहे ना. हा तुला अगो माझ्या बच्चाला मार लागला केवढा पायाला गो, सुजला बाबू.
सुजला ना हा पाय तुझा. पाय केवढा सुजलाय बाबू. हा देते, चला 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 चला, इथे इथे इथे, हे घे. ए इथे ये. इथे ये रे. वरण एक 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 वरण भात खातात, एक एक खिचडी खात नाही. ए मारामारी नाही, मारामारी नाही, अजिबात नाही मारामारी. इथे ये. ए तिकडे खा ना, तुला दिलं ना तिथे. अरे तू एका ठिकाणी खा ना बाबा. हा घे, धर, इथे ये, इथे ये. हे घे, इथे ये. ए तू तिकडे जा गं, त्याला खाऊ दे. तिकडे जा, तिकडे चला, तिकडे चला. ए इथे ये. मारे मारामारी केली ना मारे, खूप मारे. हो तिकडे देणार नाही, अजिबात कोणालाही देणार नाही मी, समजलं? जा तिकडे, चल तिकडे, तिकडे तिकडे चल. हा तिकडे तिकडे हो ना रे. चल चल. खा. मारामारी नाही, मारामारी नाही, मागे सरका. ए तू तिकडे जा. ए मार, भांडलास ना तर खूप मारेन, भांडलास तर खूप मारेन. काठी घेऊ, घेऊ काठी, हे घे, हे घे. त्याला कोणी खायला देत नाही. हे घे बाबू, खाल्लं सगळ्यांनी बघ. हे घे तू खा, हे घे खा. खा रे पटापट. हा मारामारी नाही हा? चला झालं. मारामारी जर केली तर खूप मारेन. इकडे इकडे, ए चल इथे ये. चल तिकडे. हे घे, हे घे ग.
मागे जा रे, मागे जा जरा. मारामारी कराल बाबा, भीती वाटते, याल माझ्या अंगावर डायरेक्ट. खिचडी भात खाल्ला सगळ्यांनी. बाबा आमच्याकडे हेच भेटणार तुम्हाला, वरण भात. हे घे रे. मागे हो आता, मागे हो. ये. हे घे. तिकडे मागे मागे व्हायचंय. तिथे पाणी ठेवलंय सगळ्यांनी, जाऊन तिथे पाणी प्या. चला, मारामारी नाही हा, मारीन मग, काठी घेऊन बसायला पाहिजे तुमच्यासाठी. चला तिकडे. ही अजून एक आली नाही, तिला काय झालं, ती जेवत नाही काय नाही. किती ताट आहे? 1 2 3 4 5. चला, किती लादी घाण झाली आहे, किती लादी घाण झाली आहे सांगा. तिकडे जाऊन बसायचं, अंथरुणं दिली आहेत ना, जावा तिकडे सगळ्यांनी. चला लवकर. बघून नाही, बघून नाही. पोती भरली ना, तिकडे जाऊन पाणी प्या सगळ्यांनी. पाणी पिणार आहे ना तुम्ही? पिणार नाही तर मलाच आणून द्यावं लागेल ते. हे पाणी पी. बघितलं, सगळं जागेवर हवंय, सगळं जागेवर हवंय सगळ्यांना. चला रे इकडे या, पाणी प्या. हे घे पाणी पी. चल हे घे पाणी, ये इथे, हे घे पाणी पी, इथे येऊन पाणी पी. चला जाऊन झोपा आता, आता जाऊन झोपा.
आता जागतील है ना? किती भात पसरवलाय हा. हल्ला आता झोपतील ना? झोपणार नाही आता रात्रभर त्याचा वाव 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 कुणाच्या मागे धावतात नुसते, दिवसभर ताणून देतात मग. बाबू आता छोटा बाबू नाही ना घरात. छोटा बाबू आल्यावर ना मग त्याला सावलं वगैरे तर मग पंचायत व्हायची. मग दादा घरात यायला देणार नाही हो कुणाला, चावी नाही करायची बाबूला आमच्या. चला इथे ये, इथे. तू पाणी नाही पिला ना? ठीक आहे, पाणी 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 पी, पाणी पी, पाणी प्या. चला पाणी प्या. सगळे इथल्या इथेच पसरले आता पुन्हा इथल्या इथे सगळे सगळे इथे जमा झाले.